माझं नाव चंद्रकांत विनायकराव घोरपडे, भारतीय जनता पार्टी माजी तालुका अध्यक्ष, सातारा. आज रोजी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकी संदर्भात मतदान होत आहे. सभासदांचा स्फूर्त स मनोजदादा पॅनल छत्रीच्या चिन्हावर शिक्का मारून उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
प्रतिसाद.
निवडणूक लागण्याची कारणं अशी आहेत की सह्याद्री साखर कारखाना स्थापन होऊन चोपन्न वर्षे झाली. पहिलं पी डी पाटील यांचं नेतृत्व च्या मार्गदर्शनावर कार्यभार झाला. नंतर त्यांच्याच घरात त्यांचा मुलगा बाळासाहेब पाटील यांना संधी देण्यात आली. आता तिसरी संधी बाळासाहेबांचे चिरंजीव यशराज पाटील यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. म्हणजे हे घराणेशाही झाली. मूळ मुद्दा म्हणजे ही निवडणूक लढली घराणेशाही विरुद्ध सभासदांनी घराशी घराणेशाहीला विरोध करून सभासदांनी निवडणूक ही हाती घेतलेली आहे. वास्तविक पाहता या कारखान्याचं कार्यक्षेत्र चार तालुक्याचं असून यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नीतीनं किंवा मार्गदर्शनाखाली त्यावेळेला त्या काळी चालू झालेला कारखाना हा त्या काळी इतर कारखाने अस्तित्वामध्ये कृष्णा होता, परत नंतर सह्याद्री, नंतर खाजगी झाले, परत सहकारी कारखाने झाले, असे भरपूर कारखाने झाले. या कारखान्याच्या सभासदांची हेडसा हेळसांड ह्या दहा वर्षामध्ये भरपूर झालेली आहे. अडसाली ऊसाची तोड बावीस तेवीस महिन्यानंतर मिळ मिळू लागलेली आहे. कारखान्याची यंत्रणा, टोळीचं टोळीचा अभाव, टोळी परगावून शेतकऱ्यांना भाडं देऊन या वेणेगाव येथे आणि ऊस तोडावा लागत होता, पोच करायला लागत होता.
पोच करणं.
त्याच्यात हजार पंधराशे दोन हजार रुपये भाडं द्यावं लागत होतं. अशा अनेक कारणानं सभासद वैतागून कंटाळून निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये सभासदांनी ही निवडणूक हातात घेतली असल्यामुळं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब या पॅनलचा विजय निश्चित झालेला आहे. गावच्या गावच्या सभासदापैकी म्हटलं तर साधारण ऐंशी टक्के सभासद श्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पाठ पॅनलच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. आजही उभे आहेत, पुढे उभे राहतील. संघर्ष करायची क्षमता या सभासदामध्ये आहे. काय राहिलं आणखी काय?
मी विजय जगन्नाथ घोरपडे, राहणार वेणेगाव. ही निवडणूक सर्व सभासद, या भागातील सर्व शेतकरी सभासद यांनी मनावर घेतलेली आहे व यशवंतराव चव्हाण पॅनलला भरपूर मताने विजय करण्याचा आमचा निर्धार आहे व शेतकऱ्यांना मागील पॅनलनी, सह्याद्री पॅनलनी भरपूर पिळलेलं आहे. त्याच्यामुळे हीच शेत निवडणूक त्यांनी हातात घेऊन, आम्ही सगळ्यांनी हातात घेऊन मनोजदादांच्या पॅनलला, यशवंतराव पॅन पॅनलला आम्ही विजयी करण्याच्या मार्गावर आहे.